मनस्पर्श कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. एक लग्नगाठ अशीही. ईशान दारात उभा होता. त्याचे डोळे रागाने पेटले होते. त्याच्या हातात एक पुष्पगुच्छ आणि एक बॉक्स होता. ते माझ्यासाठी होते का? त्याचे डोळे माझ्या आणि आत्याच्या मध्ये फिरत होते. त्याचे संपूर्ण शरीर रागाने भरलेले होते. डोळे लाल झाले होते. जबडा घट्ट घट्ट झाला होता. त्याच्या मानेतील रक्तवाहिनी धडधडत होती. तो स्फोट होण्यास तयार दिसत होता. मी तुला माझ्या बायकोपासून दूर राहण्यास सांगितल्यानंतर तुला तिला रडवण्याची हिंमत कशी झाली? तो ओरडा करत म्हणाला. त्याचे शब्द शांततेत प्रतिध्वनित झाले. माझे हृदय धडधडत राहिले. तो काय म्हणाला? ईशान आमच्याकडे चालत आला आणि आत्यापासून काही इंच अंतरावर थांबला. त्याची उपस्थिती प्रचंड आणि धोकादायक होती. दूर राहा माझ्या बायकोपासून, तो कुजबुजला. आत्याने तिची नजर खाली केली. गप. जर तू पुन्हा तिच्याशी बोललीस तर मी तुला तुझ्या मुलाच्या जागी पाठवीन. राकेशचा उल्लेख ऐकताच तिचे शरीर स्पष्टपणे ताणले गेले. तेवढंच होतं. मी हात पुढे करून त्याचा हात धरला. त्याची नजर लगेच माझ्या हातावर पडली आणि तसाच त्याचा राग नाहीसा झाला. त्याची नजर मंदावली. त्याने फुले आणि चॉकलेट सोडून दिले. माझा चेहरा हळुवारपणे दाबला. त्याच्या अंगठ्याने माझे अश्रू पुसले आणि त्याने मला त्याच्या मिठीत घेतले. तिने तुला दुखावले का? त्याने मला घट्ट धरून विचारले. मी डोके हलवले. अजूनही आत्याकडे पाहत होता. ती हलली नव्हती. तिचे डोळे जमिनीवर चिकटले होते. मी थोडेसे दूर गेले. सुरुवातीला ईशानने प्रतिकार केला, पण शेवटी सोडून दिले. आपण फक्त बोलत होतो. सीन बनवण्याची गरज नाही ईशान, मी कुजबुजले. त्याचे डोळे विस्फारले. त्याच्या चेहऱ्यावर अविश्वास पसरला. त्याने काहीतरी बोलण्यासाठी तोंड उघडले आणि पुन्हा तोंड बंद केले. शब्दच राहिले नाहीत. माझ्यासोबत चल ईशान, मी हळूच म्हणाले. त्याचा हात माझ्या हातात घेतला आणि त्याला आमच्या खोलीत घेऊन गेले. त्याने त्याचा वाद घातला नाही. तो माझ्या मागे गेला. आत्याला लिव्हिंग रूममध्ये एकटं सोडून, तिच्या अपराधीपणाच्या भावनेसह. ईशानचा पॉईंट ऑफ व्ह्यू. छातीत गोळी लागल्यास सानिकाला रडताना पाहण्याइतके दुखले नसते. तिच्या वेदना मला उद्ध्वस्त करण्यासाठी पुरेशा का होत्या हे महत्त्वाचं नव्हतं. मला तिला असे कधीच पाहायचे नव्हते. आता नाही, कधीच नाही. ती मला चिटकून राहील. जणू मीच एकमेव आहे जो तिला जमिनीवर धरून ठेवतो. माझ्या मांडीवर गुंडाळून ठेवत होतो. तिचा चेहरा माझ्या छातीत दडपला होता. तिचा मऊ रडण्याचा आवाज आमच्या खोलीतील शांततेत प्रतिध्वनित होत होते. प्रत्येक रडणे मागीलपेक्षा खोलवर जात होते. मी माझे हात तिच्याभोवती गुंडाळले आणि तिला जवळ धरले, जसे विश्वाला सांगितले होते. मी तिला सर्व गोष्टींपासून वाचवीन, काहीही झाले तरी. आम्ही आत पाऊल ठेवताच ती माझ्या अंगावर कोसळली आणि तुटून पडली. अजिबात संकोच नाही, फक्त शुद्ध वेदना. मी आत्या काय म्हणाली ते विचारलं नाही. मला त्याची गरज नव्हती. मला फक्त ती रडत होती याची काळजी होती आणि त्यामुळेच मला जग पेटवून देण्याची इच्छा झाली. जेव्हा मी ऐकलं की आत्या काय उघड करणार आहे, तेव्हा माझे हृदय जवळजवळ थांबले होते.
सानिकाला कळले नाही. आता नाही. कदाचित कधीच नाही. काही सत्य बोलायचे नव्हते, विशेषतः जेव्हा ते तिला असे सांगू शकत होते, जसे मला माहीत होते की हे सत्य सांगेल. ती अंधारात राहिली असती तर बरे झाले असते. जर तिला कधी कळले तर मी तिच्या डोळ्यातील भाव सहन करू शकेन की नाही याची मला खात्री नव्हती. विश्वासघात, वेदना, विशेषतः जर माझ्यासाठी असेल तर द्वेष. मी माझे ओठ तिच्या कपाळावर हळुवारपणे दाबले आणि डोळे मिटले. शांतपणे स्वतःला वचन दिले की तिला कधीच कळणार नाही. मला ते सहन झाले नाही. तिच्याकडून नाही. फुलपाखरू, मी हळुवारपणे कुरकुरलो. तिच्या आतल्या वादळापासून तिचे लक्ष विचलित करण्यासाठी हताश. तिच्या रडण्याचा आवाज मला आत सहन होत नव्हता. हळूहळू मी तिला मागे ओढले, जेणेकरून तिचा चेहरा दाबला जाईल. तिचे अश्रूंनी माखलेले गाल लाल झाले होते. तिच्या पापण्या ओल्या झाल्या होत्या. तिचे डोळे लाल आणि तुटलेले होते. मी आत झुकलो, तिच्या त्वचेला चिकटलेल्या अश्रूंचे चुंबन घेतले आणि नंतर माझे कपाळ तिच्या कपाळावर ठेवले. किती वेळ सांगायचं तुला? मी कुजबुजलो. तुला रडताना पाहणं मला आवडलं नाही. तिचे रक्ताळलेले डोळे माझ्या डोळ्यांना भिडले. मला तिला कसे माफ करावे हे कळत नाही, ती कर्कश आवाजात म्हणाली. तिने मला माफ करायला सांगितले, पण मला कसे करायचे ते कळत नाही. अरे माझ्या बाळा. मी तिला पुन्हा माझ्यात ओढले आणि माझे हात तिच्याभोवती घट्ट केले, जसे ती निसटून जाईल. तुला असे काहीही करण्याची गरज नाही ज्यासाठी तू तयार नाही, मी तिच्या केसांकडे कुरकुरलो. आता नाही, कधीही नाही. मी तुमच्यासोबत आहे, नेहमीच. तिने हलकेच मान हलवली आणि माझ्या गळ्यात स्वतःला झोकून दिले, जणू काही तीच एकमेव जागा आहे जिथे तिला सुरक्षित वाटेल. तू जेवलीस का? मी हळुवारपणे विचारले. तिला माहीत होतं की तिने जेवलं नव्हतं. ती माझी वाट पाहत होती. तिने मान हलवली. मी तिला बनावट चमक दाखवली आणि ती कामी आली. तिने ओठ थरथर कापत ओरडले. मी तुझी वाट पाहत होते, ती कुजबुजली. तिचे गाल लाजलेल्या लालीने गरम होत होते. देवाचे आभार, ती विचलित झाली होती. कमीत कमी थोडी तरी. मग आपण एकत्र जेवूया, मी म्हणालो. उभा राहून तिचा हात हातात घेतला आणि तिने विरोध करण्यापूर्वीच बोटे एकमेकांत गुंतली. मी तिला स्वयंपाकघरात घेऊन गेलो. तिच्या स्पर्शाची उबदारता जीवनरेषेसारखी धरून मी स्वयंपाकघरात जात असताना अचानक विचार माझ्या मनात आला. अरे, मी तिची भेटवस्तू बैठकीच्या खोलीतच विसरलो. फुलपाखरू, मी संशयास्पद वाटू नये म्हणून ओरडलो. मी माझा फोन खोलीतच सोडला. तू जा, मी एका मिनिटात येतो. तू थांब, मी घेऊन येते. ती वळली आणि खोलीकडे चालत आली. नाही नाही, शिट, मी घेऊन येतो. जा, मी तिला पायरी चढताना थांबवत ठामपणे म्हणालो. माझा फोन माझ्या पॅन्टच्या खिशात होता आणि जर तिला तो सापडला तर ती संपूर्ण आश्चर्य उद्ध्वस्त करेल. ठीक आहे, मी फक्त ते घेईन, तिने पुन्हा आग्रह धरला. मी म्हणालो होतो की मी ते करेन. मी पुन्हा बोलले, माझा स्वर मऊ केला आणि तिच्याकडे असे पाहिले जसे एखाद्या हरणाच्या बाळाला शांत करते. शांत, सौम्य आणि थोडीशी विनवणी करणारी. ती ओरडली आणि अरे, तिच्याकडून झुकून तिचे चुंबन न घेण्यास माझ्यात सर्व काही होते. तिने शेवटी मान हलवली, मागे वळून पायऱ्या उतरून स्वयंपाकघरात गेली. मी ती गायब होईपर्यंत वाट पाहिली आणि एक श्वास सोडला जो मला कळला नव्हता की मी थांबलो आहे. मी लिव्हिंग रूममध्ये गेलो आणि तिचे गिफ्ट घेतले. गुलाब आता ताजे नव्हते आणि चॉकलेट कदाचित थोडे वितळले असेल. कदाचित मी आज तिला ते देऊ नये. उद्या मला नेहमीच ताजी फुले आणि नवीन चॉकलेट मिळू शकतात. पण फसवा या विचित्र शांत उपचाराने मी संपवले होते. बरं, जे काही उरलं होतं ते मी तिच्यासाठी विकत घेतलं. ते एका चांगल्या ठिकाणाहून आले होते. कदाचित ते अजूनही तिला हसवेल असा विचार करत मी स्वयंपाकघरात गेलो. ती टेबल लावत होती. ती माझ्याकडे पाठ फिरवत होती, तर अन्न ओव्हनमधून गरम होत होते. वासाने माझे पोट गुरगुरत होते, पण तिला पाहून माझे हृदय आणखीनच धडधडत होते. ती वळली आणि ज्या क्षणी तिची नजर माझ्या हातातल्या गुलाबांवर आणि चॉकलेटवर पडली, त्या क्षणी तिच्या ओठातून एक मंद श्वास सुटला. मी जवळ जाताच तिला भेटवस्तू दिली आणि तिच्या गालावर एक चुंबन घेतले, जेव्हा माझ्या चेहऱ्यावर मंद हास्य उमटले. माझ्या सुंदर फुलपाखरासाठी खूप खूप thank you Ishanu. तिचा आवाज थरथर कापत होता आणि तिच्या ओठांवर हास्य पसरले तेव्हा तिच्या डोळ्यात अखंड अश्रूंची लकेर मला जाणवली. आता अश्रू नको, प्लीज, मी कुजबुजलो. ते सांडत असताना ते सांडून टाकले. माझी बोटे तिच्या गालांपासून तिच्या हातांपर्यंत सरकली आणि अखेर तिच्या हाताशी जुळली. आम्ही दुसरीकडे पाहिले नाही, फक्त तिथेच उभे राहिलो, शांतपणे नजरेने बोलत राहिलो. मग ओव्हन वाजला आणि आम्हाला पुन्हा वास्तवात खेचले. चल जेवूया, मी जेवणाच्या टेबलाकडे वळत म्हणालो. पण मी मागे वळून पाहिले तर ती हललीही नव्हती. ती गोठून उभी होती, डोळे खाली करून, जणू तिच्या आत काहीतरी घुसत आहे. काय झालं? मी मागे सरकलो, हळुवारपणे तिची हनुवटी वर केली. मी मला माफ कर, ती कुजबुजली. क्षणाच्या ओझ्याखाली तिचा आवाज थरथर कापत होता. कशासाठी? मी भुवया उंचावत विचारले. तुझ्याशी न बोलल्याबद्दल, खोटे बोलल्याबद्दल, दूर खेचल्याबद्दल. तिचा हात माझ्या चेहऱ्यावर पोहोचला. माझ्या खांद्यांवर टेकलेला तो थोडा थरथर कापत होता. तुला दुखावल्याबद्दल मला खूप वाईट वाटतं ईशान. तिने तिचा चेहरा माझ्या छातीवर दाबला आणि माझ्या शर्टभोवती बोटे घट्ट केली, जणू तिला भीती वाटत होती की मी गायब होईन. तेव्हा तिचा आवाज तुटला. अरे, अरे ठीक आहे. मी तिच्याभोवती हात गुंडाळून कुरकुरलो. ती काही मोठी गोष्ट नव्हती. प्लीज रडू नकोस. मी पुन्हा असं करणार नाही.
मी शपथ घेते की मी करणार नाही. ती आता थरथर कापत होती. माझ्या शब्दांकडे दुर्लक्ष करत होती. तिच्याच वादळात अडकली होती. फुलपाखरू, मी कुजबुजलो, तिचा चेहरा दाबत. सर्व काही ठीक आहे. काहीही बदललेले नाही. मी अजूनही तुझा ईशान आहे. तू अजूनही माझे फुलपाखरू आहेस आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तू मला दुखावले नाहीस. तिने माझ्या डोळ्यांकडे पाहत पटकन डोळे मिचकावले. पक्का? तिचा आवाज लहान होता, आशादायक, इतका वेदनादायक मऊ की मला माझ्या आत काहीतरी बदल जाणवला. मी आता झुकलो आणि तिच्या कपाळावर एक चुंबन घेतले. हो फुलपाखरू. ती पुन्हा माझ्या मिठीत विरघळली आणि तिच्या ओठांवरून एक पाणीदार हास्य आले. अरे देवा, तूच सर्वोत्तम आहेस ईशान, ती अश्रू ढाळत म्हणाली, तिचा चेहरा माझ्या छातीत लपवत, जणू ती जगातील एकमेव सुरक्षित जागा आहे. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.